श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये पाहतोय आषाढी एकादशी स्पेशल विठ्ठलाचे सुंदर सुंदर आणि छान छान पण एकदम छोटे, पटकन लक्षात राहतील असे उखाणे. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ पाहत राहा. चला मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. आषाढी एकादशीला आवर्जून करावी पांडुरंगाची वारी. आषाढी एकादशीला आवर्जून करावी पांडुरंगाची वारी. टिंबटिंबराव आहेत खूपच भारी. विठ्ठलाच्या गळ्यात शोभतो तुळशीच्या पानांचा हार. विठ्ठलाच्या गळ्यात शोभतो तुळशीच्या पानांचा हार. टिंबटिंबरावांसोबत, टिंबटिंबरावांसोबत करेन मी सुखी संसाराची कर्तृत्व पार. विठ्ठला तू आहेस सकळ जनांचा दाता. विठ्ठला तू आहेस सकळ जनांचा दाता. टिंबटिंबराव आणि मी ठेवीन देवा तुझ्या चरणी माथा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा. टिंबटिंबराव म्हणतात, टिंबटिंबराव म्हणतात, देवा जीवन अधुरे आहे तुझ्या भक्तीविना. देवा तुझ्या चरणी आहे साऱ्या जगाचे अनंत सुख. देवा तुझ्या चरणी आहे साऱ्या जगाचे अनंत सुख. टिंबटिंबरावांच्या आयुष्यात येण्यानं, टिंबटिंबरावांच्या आयुष्यात येण्यानं निघून गेले माझे सर्व दुःख. मनुष्यजन्म आहे एकदाच म्हणून प्रत्येकानं करावी पंढरीची वारी. मनुष्यजन्म आहे एकदाच म्हणून प्रत्येकानं करावी पंढरीची वारी. टिंबटिंबराव म्हणतात, टिंबटिंबराव म्हणतात, सुखी ठेव आमची राजा राणीची जोडी.